आदेश आणि नोटीस थोडाचे थोडा नोटीस आणि आदेश दाखवा बस.
बस.
नवघर माणिकपूर एच प्रभागात निवडक अनधिकृत टपऱ्यांवर कारवाई, स्टॉलधारकांचा महानगरपालिकेवर पक्षपातीपणाचा आरोप. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या नवघर माणिकपूर एच प्रभागातील केटी विजन टॉकीजकडे जाणाऱ्या रस्त्याच्या बाजूला असलेल्या मालकी जागेवरील अनधिकृत टपऱ्यांवर आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महानगरपालिकेने कारवाई केली. मात्र या कारवाईत केवळ काही निवडक स्टॉल तोडण्यात आल्याचा आरोप संबंधित स्टॉल धारकांनी केला आहे. त्यांच्या मते आजूबाजूच्या इतर अनेक स्टॉलना संरक्षण देण्यात येत असून कारवाईत पक्षपातीपणा केला जातो. स्टॉल धारकांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की रस्त्याच्या कडेला विशेषतः ट्रॅफिक अडथळा निर्माण करणाऱ्या हातगाड्या आणि अनधिकृत स्टॉल मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. मात्र त्यांच्यावर कारवाई होत नाही. उलट मालकी जागेत असलेल्या काही टपऱ्यांवरच आकसाने कारवाई केली जाते. त्यासाठी कोणतीही पूर्वसूचना दिली जात नाही, हे आम्हाला समजत नाही. कारवाईनंतर संतप्त स्टॉलधारक आणि त्यांच्या काही कर्मचाऱ्यांनी महानगरपालिकेत जाऊन अधिकाऱ्यांकडे जाब विचारण्याचा प्रयत्न केला. मात्र संबंधित प्रभागात अधिकारी हजर नसल्याने ते थेट माणिकपूर पोलीस ठाण्यात गेले. त्यांनी कोणतीही नोटीस न देता स्टॉल तोडल्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा नोंदवण्याची मागणी केली. स्टॉल धारकांनी पुढे सांगितले की कारवाई करायचीच असेल तर सर्व अनधिकृत टपऱ्या, हातगाड्या आणि बांधकामावर करा. केवळ निवडक ठिकाणी कारवाई करून टार्गेट करणे आम्हाला मान्य नाही. या संपूर्ण घटनेबाबत वसई लाईव्ह न्यूजने महानगरपालिकेच्या एच प्रभागात जाऊन अधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला असता तिथे कोणीच उपलब्ध नव्हते. सहाय्यक आयुक्त कामानिमित्त बाहेर गेल्याचे कर्मचाऱ्यांकडून समजले.
आता हे जे लोक आहेत हे सगळे यांनी ही जागा भाड्याने घेतलेली आहे आणि ही मालकीची जागा आहे, ही काही गव्हर्नमेंटची जागा नाही आहे. यांच्याकडे सगळे डॉक्युमेंट आहेत आणि यांनी रीतसीर पद्धतीने हे घेतलेली आहेत. आता हे दोघं भाडोत्री आहेत, यांनी यांना विचारा तुम्ही, यांच्यावरती जबरदस्ती केलेली आहे, दादागिरी केलेली आहे. हे लोक हातपाय जोडत होते, हे रिक्वेस्ट करत होते, तरी सुद्धा त्यांनी एक नाही ऐकलं. त्यांचे सगळे पत्र बित्र तुम्ही बघू शकता, सगळे शेड वगैरे सगळे तोडून टाकलेले आहेत. कोण कोणामुळे करतात? शिवीगाळ करतात, गोरगरीब जनतेला शिवीगाळ करतात. यांच्याकडून तुम्ही जाणून घ्या जागा कोणाची आहे, कुठं हा प्रकार झाला.
त्याने मी बोललो त्यांना लेटर द्या, तो लेटर पण नाही दिलं, ऐकलं पण नाही, सीधा तोडायला लागले. मी कॉलमध्ये वार्ता केला, ते पण वार्ता नाही केले.
त्यांनी काय सांगितलं?
ते बोलले, ऐकून तो एक तास तर द्या आम्हाला, नाही तोडायचं म्हणजे तोडायचं आम्हाला.
नाही, त्यांनी काय
हा विषय आहे केटी विजनच्या बाजूला जे गाळे आहेत त्या गाळ्याचा हा विषय आहे. तिथं एकच गाळा नसून तिथं भरपूर काही गाळे आहेत, पण जाणून बुजून या लोकांनी त्यामधले दोन ते तीन गाळे तोडलेले आहेत. बाकीचे गाळे तसेच आहेत का? या लोकांना यांनी पैसे पुरवले नाही का? पैसे द्यायचे, जबरदस्ती पैसे द्यायचे. ती मालकीची जागा आहे, यांचा का अधिकार दुसऱ्याच्या मा- मालकीच्या जागेवरती?
मालकीची जागा आहे, सात बारा आहे, सर्व आहे, पेपर आहे, ओके. ते
टॅक्स पाण्यात आहे काय?
त्यांना मी सांगितलंय, माझे पदाधिकारी त्यांना सांगत होते की भीम आर्मीच्या जिल्हा अध्यक्षांना तुम्ही बोला. माझे पदाधिकारी त्यांना फोन देत होते, तरी सुद्धा त्यांनी भीम आर्मी- आर्मीचा मी जिल्हा अध्यक्ष आहे पालघर जिल्ह्याचा, तरी सुद्धा त्यांनी एकही ऐकलेलं नाही. आज प्रकारे अशा किती गरीब लोकांना यांनी लुटलेलं आहे. आता यांची आवाज आम्ही नाही उचलायची तर कोणी उचलायची? आणि हे लोक अशाच गरीबाला आतापर्यंत दाबत आलेले आहे, इथून पुढे पण दाबणार, ते आम्ही इथं खपून घेणार नाही. भीम आर्मी त्यासाठी इथं सक्षम आहे. हे लोक जर इथं असा अन्याय अत्याचार करत असतील तर त्याच्या विरोधात आम्ही नक्कीच लढणार.